नमस्कार, कारभारी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहत आहे Karbhari News. बंजारा समाजाच्या हक्कासाठी जय तेलंगणा समिती आक्रमक. अनुसूचित जमातीत समावेशाची मागणी जोरात. उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन सादर. अन्याय दूर न झाल्यास आंदोलनाचा इशारा. किनवट माहूर तालुका राज्य पुनर्रचनेपूर्वी आदिलाबाद जिल्ह्यातील भाग असलेल्या किनवट आणि माहूर तालुक्यातील बंजारा समाजाच्या उपजातींना अनुसूचित जात जमातीत समाविष्ट करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. जय तेलंगणा समिती किनवटच्या शिष्टमंडळाने काल उपविभागीय अधिकारी किनवट यांच्याकडे निवेदन सादर करून न्याय मागितला. निवेदनात सांगण्यात आले की 1956 साली राज्य पुनर्रचना झाल्यानंतर किनवट आणि माहूर हे तालुके महाराष्ट्रात आले. मात्र येथे वास्तव्यात असलेले बंजारा लंबाड समाज OBC प्रवर्गात टाकले गेले, तर आंध्र प्रदेशात याच समाजाचे घटक अनुसूचित जमात म्हणून मान्यता प्राप्त आहेत. त्यामुळे शिक्षण, नोकरी, वसतिगृह, शिष्यवृत्ती आणि इतर आरक्षण योजनापासून महाराष्ट्रातील बंजारा समाजातील अनेक उपजाती वंचित राहिल्या आहेत. जर हे तालुके आंध्र प्रदेशात राहिले असते तर आम्हाला अनुसूचित जमातीचा लाभ मिळाला असता. मात्र राज्य बदलल्यामुळे आम्हाला हक्क नाकारला गेला. आता आम्ही शांत बसणार नाही, असा ठाम इशारा समितीचे अध्यक्ष दिलीप धरमसिंग नाईक यांनी दिला. आम्ही आमचा हक्क मिळवूनच थांबू, अन्यथा तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारू, असा सजड इशारा त्यांनी दिला. या शिष्टमंडळात मुकुंद राठोड, शंकर नाईक, नवीन जाधव, आकाश राठोड, धरमसिंग राठोड यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा समावेश होता. या मागणीस जिल्हास्तरावरून शासनस्तरावर पोहोचवले जाईल का, हे येणारा काळ ठरवेल. मात्र बंजारा समाजाच्या न्याय हक्कासाठीचा संघर्ष आता निर्णायक टप्प्यावर पोहोचल्याचे दिसून येत आहे.